नमस्कार. लोकसभा निवडणूक दोन हजार एकोणीस साठीचा विशेष शो नो your नेता या कार्यक्रमात आपलं स्वागत. महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकांमधील सर्व मतदारसंघांबद्दल आपण जाणून घेत आहोत. महाराष्ट्रातील पहिल्या टप्प्यानंतर आता सर्वच पक्ष आणि नेते तसेच मतदारांना सुद्धा पुढील टप्प्यातील मतदानाची उत्सुकता लागलेली आहे. एकोणतीस एप्रिलपर्यंत मतदानाचे इतर सर्व टप्पे पार पडतील. तर आज आपण जाणून घेणार आहोत दुसऱ्या टप्प्यातील हिंगोली मतदारसंघाबाबत. हिंगोली लोकसभा मतदारसंघाच्या अंतर्गत सहा विधानसभेचे मतदारसंघ येतात, ज्यामध्ये उमरखेड, हिंगोली, किनवट, हदगाव, बसमत आणि कळमनुरी यांचा समावेश होतो. हिंगोली लोकसभा मतदारसंघातून यावेळी काँग्रेसकडून सुभाष वानखेडे, शिवसेनेकडून हेमंत पाटील तर वंचित बहुजन आघाडीकडून मोहन राठोड हे लोकसभेच्या रिंगणात उतरले आहेत. त्याचबरोबर बहुजन समाज पक्षाचे डॉक्टर मारुती धानवे आणि इतर काही पक्ष व अपक्ष मिळून एकूण अठ्ठावीस उमेदवार हिंगोलीतून लोकसभेच्या मैदानात उतरले आहेत. हिंगोलीमध्ये दोन हजार चौदाची काय स्थिती होती यावर एक नजर टाकूया. दोन हजार चौदामध्ये हिंगोलीमधून काँग्रेसचे राजीव सातव, शिवसेनेचे सुभाष वानखेडे तर बहुजन समाज पक्षाचे चुन्नीलाल जाधव हे लोकसभेसाठी उभे होते. त्यापैकी काँग्रेसचे राजीव सातव यांचा चार लाख सदुसष्ट हजार तीनशे सत्त्याण्णव इतकी मतं मिळून विजय झाला होता. तर शिवसेनेच्या सुभाष वानखेडे यांना चार लाख पासष्ट हजार सातशे पासष्ट इतकी मतं मिळाली होती. त्यांच्या मतांचा फरक पाहिला तर केवळ एक हजार सहाशे एक्केचाळीस इतक्या मतांनी काँग्रेसच्या राजीव सातव यांचा विजय झाला होता. त्यांच्या मतांची टक्केवारी पाहिल्यास काँग्रेसला एकोणतीस टक्के, शिवसेनेलाही एकोणतीस टक्के तर बहुजन समाज पक्षाला केवळ एक टक्का इतकी मतं मिळाली होती. हिंगोलीतील एकूण मतदार आहेत सतरा लाख सोळा हजार सातशे सत्तेचाळीस इतके, तर या ठिकाणच्या महिला मतदारांची संख्या आहे आठ लाख अठरा हजार सातशे एक्क्याण्णव, तर पुरुष मतदार आहेत आठ लाख सत्त्याण्णव हजार नऊशे चौवेचाळीस इतके. हिंगोलीतील इतिहासावर एक नजर टाकल्यास या ठिकाणी कुठलाही पक्ष खूप जास्त काळ सत्तेत राहू शकला नाही. या ठिकाणी कधी काँग्रेस तर कधी राष्ट्रवादी काँग्रेस तर कधी शिवसेनेची सत्ता होती. तर यावेळी शिवसेना आणि काँग्रेस यांच्यामध्ये येथे लढत होते आहे. हिंगोली व उमरखेडला भाजप, किनवटला राष्ट्रवादी तर कळमनुरीत काँग्रेसचे आमदार सध्या प्रतिनिधित्व करतायत. काँग्रेसच्या पक्षांतर्गत राजकारणात हिंगोलीचे विद्यमान खासदार राजीव सातव यांना मोठं स्थान आहे असं सांगितलं जातं. काँग्रेसच्या पक्षांतर्गत राजकारणात हिंगोलीचे विद्यमान खासदार राजीव सातव यांना मोठं स्थान आहे. मात्र हिंगोली लोकसभा मतदारसंघाला गेल्या पाच वर्षात त्यांच्या मोठेपणाचा फायदा झाला नाही असं बोललं जातंय. खासदार म्हणून विशेष अशी कामगिरी सातव यांना करता आली नसल्याचंही सांगितलं जातंय. मात्र या मतदारसंघामध्ये जनसंपर्क, सातव यांनी शेतकरी आणि नागरिकांसाठी केलेली वेगवेगळी आंदोलनं ही त्यांची जमेची बाजू असल्याचंही बोललं जातं. तर आता हिंगोलीमधून काँग्रेसकडून सुभाष वानखेडे तर शिवसेनेकडून हेमंत पाटील रिंगणात उतरले आहेत, तर वंचित बहुजन आघाडीचे मोहन राठोड उभे आहेत. आता यावेळी काँग्रेस पुन्हा आपली येथे सत्ता राखते की निकाल काही वेगळे येतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
अठ्ठेचाळीसही मतदारसंघाबद्दल जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत रहा आमचा हा शो नो your नेता. आमच्या सर्व बातम्या वाचण्यासाठी एच डब्ल्यू मराठीची ॲप डाउनलोड करा. नमस्कार. आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा I O S प्लॅटफॉर्मवर जाऊन एच डब्ल्यू न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त एच डब्ल्यू न्यूजवर.